परळीच्या महादेव मुंडे हत्या प्रकरणात पत्नीने विभागीय पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली. आज सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता त्यांनी ही भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी माध्यमांसमोर देखील आपले मत व्यक्त केले आहे. परळी येथील महादेव मुंडे हत्या प्रकरणात त्यांच्या पत्नीने आज सोमवारी उपविभागीय पोलीस अधिकारी अंबाजोगाई यांची भेट घेतली. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना आपले कागदपत्रे आमच्यापर्यंत अद्याप पोहोचलेले नाहीत, त्यानंतर आम्ही आपल्याला सांगतो असे त्यांना आश्वासन दिले. तसेच या हत्या प्रकरणात शंभर टक्के आम्ही आरोपींना अटक करू असे पोलीस विभागाने त्यांना आश्वासन दिले आहे. आज आमच्याकडे आपली फाईल पोहोचेल, त्यानंतर येत्या पाच दिवसात फॉलोअप घेऊन आम्ही आपल्याला न्याय देऊ आणि आरोपीवर शंभर टक्के कारवाई करू असे त्यांच्या पत्नींना पोलीस विभागाच्या वतीने आश्वासन देण्यात आलं आहे.
त्यांचे का कागदपत्र इथपर्यंत पोहोचले नाहीत केसबाबत, तर ते म्हणले वाचून पूर्ण तपास करून मी तुम्हाला सांगतो काय फॉलो करायचं काय नाही ते. आणि आश्वासन दिलं की शंभर टक्के आम्ही रे आरोपी अटक करू.
किती दिवसात त्यांचे का कागदपत्र फाईलकडे येईल?
आज येईल म्हणले, तर आज पा केलता म्हणले फोन, आज येईल म्हणले फाईल. फाईल वाचली की चार पाच दिवसात फॉलो घेतो म्हणले. अजून
हं?
काय नाही, त्यांना सांगितलं की जेवढे तात्काळ होईल तेवढं तुम्ही करा, तर त्यांनी शंभर टक्के रिझल्ट देतो, म्हणजे आरोपी अटक करतो म्हणूनच सांगितले आम्हाला, आश्वासन दिले की तुमचे शंभर टक्के आम्ही आरोपी अटक करू.
ओके, चला घेतो, रेकॉर्ड घेतो. तर त्यांनी दिवसा किती दिवसामध्ये काही?
हां, तरी पण फाईल वाचायला चार दिवस द्या म्हणले मला, मग नंतर मी फॉलो घेतो म्हणले आणि मी आरोपी शंभर टक्के म्हणजे अटक करणार म्हणजे करणारच म्हणले.
हां.